पुण्यासह राज्यातील अनेक महापालिकांची प्रभाग रचना काल जाहीर झाली आणि जी शंका होती की याच्यावर सत्ताधाऱ्यांचं वर्चस्व असेल तसंच घडलं. ही जी प्रभाग रचना जाहीर झालेली आहे त्याचा जर पुण्यापुरता विचार करायचा झाला तर एक मतदारसंघ एक लाख पंधरा हजाराचा तर दुसरा पंच्याहत्तर हजार मतदारांचा आहे. हे जे सर्व मतदारसंघ समान असावेत याच्याशी विसंगत आहे. काही प्रभागांचं जे सीमांकन आहे ते त्यांच्या प्रभागाच्या किंवा तिथल्या जे अपेक्षित आहे नियमाप्रमाणे त्या सीमारेषा ओलांडून नदी पलीकडे गेलं आहे, कुठे हमरस्त्याच्या पलीकडे गेलेलं आहे. हे सगळं अत्यंत चुकीचं आहे. शिवाय चार जणांचा प्रभाग बरेच आहे तर एक ज पाच जणांचा एक प्रभाग आहे. हे सुद्धा एक मतदार, एक मतदारसंघ आणि एक प्रतिनिधी याच्याशी विसंगत आहे. म्हणजे जर उद्या निवडून आलेच तर लोकांना हा प्रश्न पडणार आहे की आपला नेमका प्रतिनिधी कोण, ह्या सगळ्या सीमारेषा ओलांडून त्या प्रतिनिधीपर्यंत पोहोचायचं कसं. ह्या सगळ्यांचा परिणाम लोकशाहीवर होणार आहे. परंतु कदाचित विद्यमान सत्ताधाऱ्यांना तेच अपेक्षित आहे. लोकांना प्रतिनिधी मिळू नये, लोकांची लोकांच्या समस्या सोडवल्या जाऊ नयेत, तर त्याचा एक राजकीय प पाठिंबा आपल्याला मिळावा, राजकीय फायदा मिळावा यासाठी या प्रभाग रचना केलेल्या आहेत. त्याच्यामुळं आता नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी या प्रभागांना विरोध करणं गरजेचं आहे. शिवाय ह्या ज्या निवडणुका होणार आहेत त्या व्ही व्ही पॅटशिवाय होणार आहेत हेही लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि व्ही व्ही पॅटशिवाय मतदान म्हणजे आपल्या मतदानात योग्य व्यक्तीला पोचलं आहे, आपण ज्याला मत देऊ इच्छ ज्याला इच्छितोय त्याला पोचलं याची खात्री नाही. या सगळ्याचा विचार नागरिकांनी करून आपल्या हरकती नोंदवाव्या.